दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा दक्षिण व पूर्णा तालुक्याच्या वतीने पूर्णा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात रस्ता करून सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीकरता दिनांक सहा मार्च रोजी पूर्णा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी परभणी दक्षिणचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, पूर्णा तालुका अध्यक्ष सीताराम रेनगडे, श्यामसुंदर काळे, लिंबाजी खंदारे, वैभव हाटकर, प्रबुद्ध काळे, प्रीतम रणवीर, राहुल लिंगायत आदींची उपस्थिती होती.
एका महिन्याच्या आतमध्ये किंवा दोन महिने लागतील म्हणे, पण ते रस्ता करून घेऊ, तिकडं सुशोभीकरणाचं काम चालू करू. आता आम्ही जास्त वेळ वाट पाहणार नाही. या आठ दिवसाच्या आत जर पुतळा परिसरात सुशोभीकरणाचं काम झालं तर आम्ही नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करू, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. त्यानंतर जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील.
आज आपण नगरपालिकेला निवेदन घेऊन आलात, काय संदर्भ होता, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात गेल्या अनेक दिवसापासून खड्डे झालेले आहेत. तो रस्ता एवढा अपघातासाठी निमंत्रित करणारा झाला आहे. तिथं ऑटो पलटी होतात, येणारे जाणारे वाहन पलटी होतात, दुर्घटना होतात. आम्ही गेल्या सहा महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या जवळील रस्ता करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात यावं ही मागणी घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदनं दिले. आजही सुशोभीकरणाच्या मुद्द्यावर आम्ही निवेदन ओएस जवळ दिलेलं आहे. मुख्याधिकाऱ्याची आमची अजून भेट झालेली नाही. हे निवेदन आम्ही विनंतीपूर्वक दिलेलं आहे, पण या आठ दिवसामध्ये जर सुशोभीकरणाचं काम नाही झालं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात प्रचंड स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज आम्ही नगरपालिका प्रशासनाला दिलेला आहे.